सरनोबतवाडी, उजळाईवाडी आणि गोकुळ शिरगाव ग्रामपंचायतींच्या हद्दीतील कचरा व्यवस्थापनाचा ढिसाळ कारभार आता नागरिकांच्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी मोठा धोका बनलाय. गावागावातून कचरा गोळा करण्याचं काम ग्रामपंचायतीकडून केलं जात असलं तरी या कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावली जात नसल्यानं नागरिक आणि पर्यावरणप्रेमींमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. ग्रामपंचायतींचं महत्त्वाचं काम म्हणजे गावातील स्वच्छता राखणं आणि प्रदूषण नियंत्रण करणं. यासाठी घराघरातून कचरा गोळा केला जातो, परंतु अनेकदा कचरा गोळा करण्याचं काम अनियमितपणे होत असल्यानं नागरिकांना नाईलाजास्तव कचरा रस्त्याच्या कडेला, ओढ्या नाल्यांमध्ये फेकावा लागतोय. त्यामुळं गावातील काही ठिकाणी कचऱ्याचे ढिगारे साचले आहेत, जे स्वच्छतेसाठी मोठा अडथळा ठरतायत. गोळा केलेल्या कचऱ्याचं नेमकं काय होतं याबद्दल नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह आहे. कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते का, त्याचं वर्गीकरण होतं का, पुनर्वापर होतो का, असे अनेक प्रश्न अनुत्तरितच आहेत. वास्तविक पाहता हा कचरा गावातील एका विशिष्ट ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढीग करून ठेवला जातो. या कचऱ्याचं कोणत्याही प्रकारे वर्गीकरण केलं जात नाही. ओला कचरा, विशेषतः भाजीपाला आणि इतर सेंद्रिय कचरा खत निर्मितीसाठी वापरला जाऊ शकतो, परंतु तो सुक्या कचऱ्यासोबत मिसळला जातो. त्यामुळं कचऱ्याचे ढिगारे मोठे होत जातात. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे हे ढिगारे नंतर विशिष्ट खड्ड्यांमध्ये किंवा मोकळ्या जागेत टाकले जातात आणि नंतर त्यांना सरळ पेटवून दिलं जातं. यामुळं मोठ्या प्रमाणात धूर आणि विषारी वायू वातावरणात मिसळतात, ज्यामुळं वायू प्रदूषण वाढतं. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना आणि परिसरातील रहिवाशांना या धुरामुळं आणि दुर्गंधीमुळं मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. प्रदूषण कमी व्हावं आणि गावात स्वच्छता राखली जावी या उद्देशानं कचरा गोळा केला जातो, परंतु उलट तोच कचरा जाळून प्रदूषणात भर घातली जाते. त्यामुळं नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. हे कधी बंद होणार असा प्रश्न नागरिक वारंवार विचारतायत. या परिस्थितीला जबाबदार कोण आणि प्रशासन या गंभीर समस्येकडे कधी लक्ष देणार असे अनेक प्रश्न आता नागरिकांमधून उपस्थित होत आहेत. ग्रामपंचायतींनी याकडं गांभीर्यानं लक्ष देऊन कचरा व्यवस्थापनासाठी तातडीनं योग्य उपाययोजना करणं आवश्यक आहे. कचऱ्याचं योग्य वर्गीकरण, खत निर्मिती, पुनर्वापर आणि शास्त्रीय पद्धतीनं विल्हेवाट लावणं आवश्यक आहे. अन्यथा प्रदूषणाचा वाढता धोका आणि नागरिकांमध्ये अधिक असंतोष वाढण्याची शक्यता आहे.